नंदुरबार जिल्ह्यात नवसंजीवनीची बैठक, लहान शहादा प्राथमिक आरोग्य केंद्राला राष्ट्रीय सन्मान. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली रंगावली सभागृहात नवसंजीवनीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. जिल्ह्यातील आरोग्य सेवा, मातृत्व व बाल आरोग्य उपक्रम, पोषण सुधारणा कार्यक्रम तसेच विविध आरोग्य योजनांच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा या बैठकीत घेण्यात आला. बैठकीस नमन गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार, डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा शल्य चिकित्सक, तालुका आरोग्य अधिकारी, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी, कार्यक्रम अधिकारी, गोप्रतिनिधी सौ लतिका राजपूत, डॉक्टर कांतीलाल टाटिया, डॉक्टर राजेश वळवी तसेच बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते. जिल्ह्यासाठी ऐतिहासिक यश. नंदुरबार जिल्हा स्थापनेपासून प्रथमच लहान शहादा प्राथमिक आरोग्य केंद्राला राष्ट्रीय गुणवत्ता हमी मानांकन NQAS पुरस्कार प्राप्त झाला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी संपूर्ण आरोग्य सेवक टीमचे अभिनंदन करून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद नाईक, डॉक्टर पंकज कदम, डॉक्टर जयेश सूर्यवंशी, आरोग्य सेविका, आरोग्य सहाय्यक आणि आशा सेविका यांना बुके देऊन गौरव केला. बैठकीदरम्यान डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी जिल्ह्यातील आरोग्य सेवांची गुणवत्ता अधिकाधिक उंचावण्यासाठी वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी वर्गाला मार्गदर्शन केले. बैठकीचा समारोप सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा, अभिनंदन आणि सकारात्मकतेच्या वातावरणात झाला. SK Public Voice न्यूजसाठी लहान शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.